नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर परफेक्ट हलवाई स्टाईल, अगदी दाटसर आणि मस्त लुसलुशीत स्पॉन्ज रक्षाबंधन स्पेशल रसमलाई बनवूया. आणि ही रसमलाई बघू शकताय मस्त लुसलुशीत अशी झालेली आहे. अजिबात ही रसमलाई अगदी रबरी होत नाही. आणि ही एक रसमलाई ना तुम्हाला तोडून दाखवते, ते बघा. अगदी साधी आणि सोपी रेसिपी, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, ज्यांना सुद्धा आहे ना ही रेसिपी तुम्ही ट्राय करायला द्याल ना ते सुद्धा आहे ना याची रेसिपी तुम्हाला आवर्जून मागतील. इतकी तोंडामध्ये टाकताच विरघळणारी रसरशीत अशी रसमलाई काही मिनिटांमध्ये करून तयार होते. यामध्ये ना ही रसमलाई बनवत असताना हाताचा कमीत कमी वापर करून ही रसमलाई बनवलेली आहे. इथे एक जाड तळाची कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये ना अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता ही कढई आहे ना चांगली अशी फिरवून घ्यायची पाण्याने, पाणी असताना, त्याच्यामुळे ना दूध जे आहे ना ते बेसला चिटकत नाही. आणि हे दूध मी जे घेतले ना ते फुल फॅट म्हशीचं दूध घेतले. म्हशीचं दूध जे असतं ना ते बेसला चिकटतं, म्हणून आहे ना ही प्रोसेस तुम्ही आवर्जून करा. आता यामध्ये अजून एक तांब्या म्हणजे टोटल ना हे मी एक लिटर दूध घेतलेले म्हशीचं आणि याला आहे ना एक उकळी काढून घेऊया. तर हे दूध आहे ना असं थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे काय होतं बेसला चिटकत नाही. तर अगदी आहे ना दोन मिनटं मिनिटामध्ये याला उकळी येईल, तोपर्यंत आहे ना पुढची तयारी काय करायची ती बघूया. तर इथं ना मी दोन चमचे लिंबाचा रस घेतलेला आहे. यामध्ये ना आपल्याला घालायचे तीन ते चार चमचे पाणी. ही प्रोसेस केली ना तर जे आपलं पनीर तयार होतं ना ते अगदी आंबटसर होत नाही आणि अगदीच बघा कडक सुद्धा होत नाही. तर इथं जी रसमलाई मी बनवणार आहे ना तर ही दोन लिटरची रसमलाई बनवणार आहे. तर बघा दुधाला आहे ना उकळी छान आलेली आहे आणि आता गॅस बंद करणार आहे मी. तर गरम दूध असताना आहे ना बघा कधीही आहे ना लिंबाचं पाणी किंवा आहे ना विनेगर नाही घालायचं, नाहीतर मग आहे ना जे पनीर निघतं ना ते अगदी परफेक्ट पनीर निघत नाही. तर गॅस बंद करूया.
आता हे दूध आहे ना आपल्याला असंच थंड करून घ्यायचंय, हलकं कोमट करायचंय. अगदी गरम गरम दुधामध्ये जर आपण लिंबाचा रस घातला ना तर जे पनीर तयार होतं ना ते थोडंसं चिवी तयार होतं. ते बघा दूध हलकं थंड झालेले. तर आता यामध्ये ना आपल्याला घालायचंय हा लिंबाचं पाणी. तर बघा अगदी थोडं थोडं घालायचंय. तर बघा इथंपर्यंत आहे ना सगळ्यांची प्रोसेस आहे ना अगदी परफेक्ट असती. तर चूक कुठं होती ना ते सांगणार आहे मी. तर हेच राहिलेलं सगळं घालून घेते आणि हे असंच ढवळत राहायचे. तर बघा हळूहळू आहे ना दूध छान असं दाटसर झालेलं आहे पहिल्यापेक्षा. जर तुमचं आहे ना पनीर व्यवस्थित तयार होत नसेल ना तर तुम्ही यामध्ये ना थोडंसं अजून लिंबाचा रस घालू शकता. पण जास्त जर लिंबाचा रस किंवा लिंबाचं पाणी जर घातलं ना तर जे पनीर ते आंबट तयार होईल आणि मग जी रसमलाई होती ना त्याला जशी पाहिजे ना तशी टेस्ट नाही येत. आता हे मिश्रण आहे ना आपल्याला एक पंधरा मिनिटं असंच ठेवून द्यायचंय. त्याच्यामुळे आहे ना यातलं पनीर वेगळं आणि पाणी वेगळं निघतं. चला तोपर्यंत आहे ना पुढची काही तयारी करून घेऊया. तर इथं एक बाउल ठेवलाय आणि जाळी ठेवली आहे, त्याच्यावर हा एक सुती कॉटनचा कापड घेतलाय मी. असा खोल खड्डा करायचा आणि इथं बघू शकताय पनीर अगदी तळाला बसलेलं आहे आणि वरती आहे ना पाणी सेपरेट झालेलं आहे. त्याला परत एकदा असं हलवून घ्यायचं आणि बघू शकताय मस्त असं पनीर आपलं तयार झालेलं आहे. आणि इथं हे असं सेपरेट करून घ्यायचंय आपल्याला. यातलं पाणी सगळं काढून घ्यायचंय आणि हे पाणी आहे ना फेकून न देता तुम्ही थंड करून आहे ना झाडांना सुद्धा वापरू शकता किंवा एखाद्या झाडावर बघा कीड पडली असेल ना तर त्या झाडाला सुद्धा याचं पाणी वापरू शकता तुम्ही. त्याच्यावर लग-, आपल्याला लगोलग आहे ना थंड पाणी घालून घ्यायचंय. चांगलं असं धुवून घ्यायचं. जो काही लिंबाचा वास असेल ना तो निघून जाईल, कारण आपल्याला आहे ना यातला सगळा आंबटसर जो वास असतो ना तो काढायचा असतो, नाहीतर मग काय होईल ना रसमलाईची ना टेस्ट बिघडू शकते. आणि हे छान असं हाताने ना स्क्वीज करून काढून घ्यायचं. आणि बघा अगदीच आहे ना पनीर कोरडं करून घ्यायचं नाही, बघा थोडंसं यामध्ये पाणी ठेवायचंय, पाण्याचा अंश ठेवायचा आहे. का ठेवायचंय तो सुद्धा सांगणार आहे मी. ते बघा एक प्लेट ठेवली आणि या प्लेटवरती हे पनीर सगळं काढून घ्यायचं आहे. तर बघू शकताय एक लिटर दुधाचं आहे ना बरोबर अर्धा किलो पनीर हे निघतं. आणि हे छान आहे ना असं हाताने मळून घ्यायचं. तर आता जरी तुम्हाला बघा हे असं रफ वाटत असेल ना, पण जसं जसं हे छान असं हाताने मळून घेतो ना तसं तसं यामध्ये थोडीसा चिकटपणा येतो. जर तुमचं पनीर थोडंसं जरी आहे ना बिघडलं ना तर जे आपण रसमलाई बनवतो ना त्याला जाळी अजिबात व्यवस्थित येत नाही. आता व्यवस्थित जाळी येण्यासाठी ना इथं मी काय तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे, त्याच्यामुळे ना तुमचं सुद्धा रसमलाई अगदी बाहेर जशी मिळते ना सेम तशीच तयार होईल. तर हे छान आहे ना असं हातानं कालवून घेते, मळून घेते मी. आता बघा तुम्हाला सुद्धा आहे ना माझ्यासारखाच हातानं मळायचा कंटाळा येत असेल ना तर इथं मिक्सरचं भांडं घेतलंय आणि यामध्ये ना हे पनीर घालून घ्यायचंय आपल्याला. तर दोन बॅचमध्ये हे मी पनीर असं वाटून घेणार आहे आणि वाटल्यानंतर सुद्धा आहे ना याचं याला किती थिकनेसपणा येतो तो सुद्धा दाखवणार आहे. ते बघा वाटल्यानंतरचं हे पनीर बघा आणि हे बघ हे बघा अगदी रफ आणि टफ दिसतं, पण असं वाटून घेतलं ना तर याला जाळी सुद्धा खूप छान येते. ते बघा सगळं पनीर आहे ना मी हे मिक्सरमधून काढून घेतलंय आणि बघू शकताय मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. तर पंधरा मिनिटाचं काम आहे ना अगदी पाच सेकंदामध्ये किंवा दोन सेकंदामध्ये होतं आणि याचा गोळा मस्त असा तयार झालेला आहे. तर याचा गोळा आहे ना अगदी एकसारखे गोळे कसे करायचे ते दाखवते. तर तुम्हाला हे पनीर आहे ना थोडंसं झूम करून दाखवते. ते बघा याच्यावर अजिबात कुठंही क्रॅक्स नाहीयेत, अगदी जसं आपला लोण्याचा गोळा असतो ना सेम तसाच हा गोळा तयार झालेला आहे. आणि अजिबात बघा प्लेटला सुद्धा चिटकत नाहीये, प्लेट पूर्ण क्लीन अशी झालेली आहे. तर आता मी काय करणार आहे ना, असे चमचे बघा सगळ्यांकडेच उपलब्ध असतात. तर हा ना माझा मेजरिंग चमचा आहे, तर यामध्ये ना एक गोळा घ्यायचा. तर तुम्हाला जशी रसमलाई हवी आहे ना तशी तुम्ही करू शकता. तर एकसारखे बघा होण्यासाठी मी इथं ही ट्रिक वापरली आहे. आणि अगदी हाताने आहे ना जास्त असं घोळत बसायची सुद्धा गरज नाही, फक्त एक दोन सेकंदामध्ये ना याला कुठलंही क्रॅक्स वगैरे न पडता हे तयार होतात. तर मी काय करणार आहे असे थोडेसे फ्लॅट करून घेणार आहे. रसमलाई जी असते ना ती अशी फ्लॅट असते बघा. तर अशा सगळ्या मी करून घेते.
ते बघा सगळ्या अशा करून घेतलेल्या आहेत मी आणि बघू शकताय किती जास्त झाल्या आहेत त्या. तर याच्याच प्रमाणामध्ये आपल्याला पाणी आणि साखर वापरायची आहे. तर इथं कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये घालायचे हे अर्धा लिटर पाणी घालायचे आणि अर्धा लिटर पाण्यासाठी ना इथं अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. म्हणजे ना याच्यामुळे काय होईल ना, रसमलाई आहे ना ती आतून परफेक्ट अशी गोड होईल. आता ही साखर आहे ना पूर्णपणे विरघळून घेऊया. आता या स्टेपवर आहे ना आपल्याला अगदी थोडीशी आहे ना घालायचं आहे बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा. ही स्टेप आहे ना तुम्ही आवर्जून करा. याच्यामुळे आहे ना जी आपली रसमलाई जी असते ना ती इतकी सॉफ्ट होते ना, अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळते. आणि हीच ट्रिक आहे ना मला सांगितलेली, ज्यांच्याकडून मी आहे ना प्रत्येक वेळेला स्वीट्स घेत असते. तर याला एक उकळी काढून घेऊया. आपण बघा जनरली घरामध्ये बनवतो त्यावेळेस आहे ना रसमलाई जी असते ना थोडीशी चोथाड चोथाड लागते, पण या स्टेपने जर तुम्ही केलीत ना तर तुमची सुद्धा आहे ना जशी आपल्याला मार्केटमध्ये मिळते ना, दुकानात मिळते ना, अगदी सेम तशीच तयार होईल. तर याला बघा हलकीशी उकळी यायला लागलेली आहे. त्याला उकळी यायला लागली की यामध्ये ना आपल्याला हे पनीरचे तुकडे घालायचे. आता ही माझी कढई थोडीशी मोठी असल्यामुळे ना मी एकाच वेळेला सगळे घालून घेणार आहे. आता याच्यावर झाकण न ठेवताना एक खळखळून उकळी काढून घेऊया आणि अगदी फास्ट गॅसवर आहे ना दोन मिनिटाची फक्त आपल्याला उकळी का उकळी काढून घ्यायची आहे. आता याला उकळी आली की यावर झाकण ठेवायचं आणि फक्त दोन मिनिटाची आहे ना आपल्याला खळखळून उकळी काढून घ्यायची याची. तर आता चेक करूया. तर बघा डबल टिब्बल अशी ही रसमलाई छान अशी सॉफ्ट झालेली आहे. आणि बघा आपण बनवल्या केवढूशा होत्या आणि झाल्यात केवढ्या, हा फरक असतो. आणि जे आपण बाहेर खातो ना बघा अगदी सेम तशी झालेली आहे, तितकीच मोठी झालेली आहे. तर यातलं आहे ना हे पाणी सगळं काढून घेऊया. तर त्या अगोदर आहे ना एक तुम्हाला रसमलाई मी हातामध्ये चमच्यात घेते आणि आहे ना किती सॉफ्ट झाली ना ती सुद्धा दाखवते. तर थोडीशी गरम आहे पण हे बघा इतकी सॉफ्ट झालेली आहे ही, आणि तोंडाने नाही तर होटाने खाताल इतकी चवीला सुद्धा टेस्टी होते. आता ही रसमलाई ना मी एक एक अशी चाळणीवर काढून घेणार आहे, त्याच्यामुळे ना त्यातलं जे पाणी आहे ना एक्सेस तो निघून जाईल.
ते बघा असं करून घ्यायची. आता माझ्याकडे काही एवढी मोठी कढई नाहीये म्हणून आहे ना मी त्याच कढईमध्ये परत अर्धा लिटर दूध घालून घेणार आहे आणि वरती अगदी एक कपभर. आता यामध्ये ना आपल्याला घालायचे एक चुटकी भरून अशी कुस्करून घालायची ही केसर आणि याला ना एक उकळी काढून घेऊया. केसरमुळे ना याला रंग तर छान येतो, शिवाय ना सुगंध सुद्धा खूप भारी येतो. आणि खरं तर आहे ना केसरचा सुगंध रसमलाईमध्ये असला ना तर रसमलाई बघा खाण्याची मजा काय वेगळीच असते. आता यामध्ये ना मी घालणार आहे एक कप साखर. तर आपण बघा अडीचशे ग्रॅम साखर सुरुवातीला सुद्धा वापरली होती, त्याच्यामुळे ना जी रसमलाई असते त्यांनी रस पूर्ण शोषून घेतलेला असतो, त्यामुळे ही जी रबडी होते ना ती अगदीच गोडसर नाही करायची. आता यातली साखर विरघळून घेऊया आणि हे दूध आहे ना अगदी हलकंसं आटवून घ्यायचं, जास्त सुद्धा नाही आटवायचं, नाहीतर मग जी रसमलाई आहे ना ती याचा रस शोषून घेणार नाही. अगदी पन्नास ते साठ टक्केच आपल्याला हे दूध आटवून घ्यायचंय. आणि याला कलर बघू शकताय काय भारी रंग आलेला आहे. ते बघा याला रंग काय भारी आलेला आहे आणि सुगंध सुद्धा आहे ना खूप सुंदर असा सुटलेला आहे. जर तुमच्याकडे आहे ना केशर नसेल ना तर तुम्ही केशर एसेन्स सुद्धा घालू शकता यामध्ये, त्याच्यामुळे सुद्धा आहे ना फ्लेवर अफलातून येतो याला आणि कलर सुद्धा भारी येतो. आता यामध्ये घालूया थोडीशी वेलची पूड घालून घेते. तर काजू, बदाम आणि पिस्ता याची कतरण घेतलेली आहे मी आणि हे एकदा मिक्स करून घेऊया. तर बघा पहिल्यापेक्षा ना हे दूध छान असं आटलेलं आहे, एवढंच आटवायचं, अगदी दाटसर नाही करून घ्यायचं. आता चाळणीवर जे आपण पनीर ठेवलं होतं पूर्ण थंड झालेलं आहे आणि ना मी तुम्हाला दाखवते किती सॉफ्ट झालंय ते. असं सॉफ्ट झालं पाहिजे. आता यामध्ये ना हे पनीरचे तुकडे आहेत ना हे असे सोडून घ्यायचे. तर मी बघा अगदी यातलं पाणी वगैरे निथळून घेतलेलं नाहीये, हे असंच सोडून घेणार आहे मी, कारण यामध्ये जो साखरेचा आणि पाण्याचा अंश आहे तो काढून नसतो घ्यायचा. तर हे सगळं हे असंच यामध्ये घालून घेते आणि एक उकळी काढून घेते.
ते बघा एक उकळी आलेली आहे. परत एकदा असं फिरवून घ्यायचं, नाहीतर मग दूध आहे ते बेसला चिटकू शकतं. आणि आता मात्र आपल्याला यामध्ये चमचा किंवा उलटणं अजिबात घालायचं नाही, नाहीतर मग जे पनीरचे तुकडे होऊ शकतात. तर आहे ना मी तरीसुद्धा तुम्हाला एक दाखवूनच घेते. ते बघा काय सुंदर दिसतीये. आणि ना आता ही पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि मग आपण सर्व कसं करायचं ते बघूया. आणि ह्याचा रस सुद्धा बघू शकताय, अगदीच बघा दाटसर सुद्धा नाहीये आणि अगदीच पातळसर सुद्धा नाहीये, असाच याची कन्सिस्टन्सी पाहिजे. अगदी जर दाटसर ठेवलं ना तर रसमलाई जसं पाहिजे तसं याचा रस शोषूनच घेणार नाही. आणि सुगंध खूपच सुंदर असा सुटलाय या रसमलाईचा. ते बघा रसमलाई ना पूर्णपणे थंड झालेली आणि आता थोडीशी ही थंड झाल्यामुळे दाटसर सुद्धा झाली आहे. तर आपण आता हे सर्व करून घेऊया. तर ही रसमलाई आहे ना मी तर ही रसमलाई ना सांगायचं राहूनच गेलं माझ्याकडनं. एक अर्धा तास आहे ना फ्रीजमध्ये अशीच थंड करायला ठेवली होती, पूर्ण थंड झालेली आहे आणि त्याच्यामुळे ती दाटसर सुद्धा झालेली आहे. आता आहे ना इथं आपण रसमलाई ठेवून घेऊया. ते बघा मस्त अशी रसरशीत रसमलाई तयार झालेली आहे रक्षाबंधन स्पेशल. तर या राखी पौर्णिमेला ही रसमलाई तुम्ही तुमच्या भावासाठी नक्की ट्राय करून बघा. अगदी घरातल्या मोजक्या साहित्यामध्ये करून तयार होते. आणि आहे ना व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आहे ना व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला तुम्ही अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल ना नक्की तिथं फॉलो करा. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपीसोबत.